आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षण संस्था चालकांच्या संदर्भात महत्त्वाचा आहे, त्यासोबतच भावी शिक्षकांसाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. राज्यामध्ये जी शिक्षक भरती होऊ घातलेली आहे त्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक हे पवित्र पोर्टलवर दिनांक 20 मे 2024ला आलेलं आहे. 20 मे 2024च्या या प्रसिद्धीपत्रकात ज्या GRचा प्रामुख्यानं उल्लेख केलेला आहे त्या GRमध्ये नेमकं काय म्हटलं ते आपण आज जाणून घेणार आहोत. 6 जुलै 2023च्या या शासन निर्णयात काय म्हटलं हे आपल्या सर्व भावी शिक्षकांसाठी तेवढंच महत्त्वाचं आहे. यासाठी आपण सुरुवातीला प्रसिद्धीपत्रक काय आहे ते जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर या 6 जुलैच्या शासन निर्णयात काय म्हटलं तेही जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक दिनांक 20/5/2024 जाणून घेऊया. दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या शिफारस पात्र उमेदवारांच्या नियुक्तीसंदर्भातील आवश्यक ती कार्यवाही नियुक्ती प्राधिकारी यांच्या स्तरावर सुरू आहे. आज अखेर प्राप्त माहितीनुसार 4474 अभियोग्यता धारकांना नियुक्ती आदेश देण्यात आलेले आहेत. त्यातील 4093 उमेदवार प्रत्यक्ष रुजू झाले आहेत. राज्यातील शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया दिनांक 20/5/2024 रोजी पूर्ण होत असून त्या दिनांकानंतर उर्वरित शिक्षक पदभरतीबाबत कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. पदभरती संबंधी प्रचलित कार्यपद्धतीनुसार आवश्यक असलेल्या मुद्द्यांवर प्रशासकीय कार्यवाही सुरू आहे. विनामुलाखत पदभरतीची प्रक्रिया, अर्थात हा महत्त्वाचा मुद्दा आहे, तो लक्षात घ्यायचा आहे. विनामुलाखत पदभरतीची प्रक्रिया कोणत्याही बाह्य हस्तक्षेपाशिवाय व गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबविण्यात आली आहे. त्याचप्रकारे शासन निर्णय दिनांक 6 जुलै 2023 मधील तरतुदीनुसार मुलाखतीसह पदभरती देखील गुणवत्तापूर्ण पद्धतीने राबवण्याच्या दृष्टीने यावेळी विशेष दक्षता घेतली जाणार आहे. आता 6 जुलै 2023च्या शासन निर्णय आपण थोड्याच वेळात पुन्हा लक्षात घेऊया, परंतु यातला मुख्य मुद्दा असा आहे की जर एखाद्या संस्थेत एक जागा असेल तर त्या ठिकाणी पूर्वी 10 उमेदवारांना बोलवण्याची पद्धत होती. त्याच्याऐवजी हा शासन निर्णय असा म्हणतो की एक जागा असेल तर त्या ठिकाणी 3 उमेदवारांना बोलवावं, असा 6 जुलै 2023चा शासन निर्णय म्हणतो. हे आपण या ठिकाणी लक्षात घ्यावं. त्याच्यानंतर पुन्हा काही बदल झालेले आहेत ते आपण समोरच्या विवेचनात लक्षात घेऊया.
या प्रकारातील पदभरतीसाठी मुलाखत व अध्यापन कौशल्य यासाठी एकूण 30 गुणांसाठी आवश्यक असलेली मानक कार्यपद्धती तयार करण्यात येत आहे. समांतर फेरी, न्यायिक प्रकरणे व तत्सम बाबी संदर्भात शासन स्तरावरून काही बाबींवर कार्यवाही पूर्ण करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. या संदर्भात बुलेटिनच्या माध्यमातून योग्य वेळी सविस्तर माहिती देण्यात येईल. समाज माध्यमांद्वारे काही व्यक्ती खोडसाळपणे चुकीची माहिती प्रसारित करतात. कोणत्याही माहिती संदर्भात पुराव्यांची खात्री करून माहितीची विश्वासार्हता पडताळावी. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्या त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं बुलेटिन होतं जे शिक्षक पदभरतीच्या संदर्भातलं आहे. यातला 6 जुलै 2023चा शासन निर्णय हा महत्त्वाचा आहे. या सगळ्या संदर्भात शिक्षण विभाग अत्यंत महत्त्वाचे आणि गतिमान पावलं उचलत आहे. अर्थात या अनुषंगाने काही अडचणी निर्माण होतात, परंतु शिक्षण विभागातले अधिकारी प्रामाणिकपणे प्रयत्न करताना आत्ता तरी सध्या दिसत आहे. ही आपल्या सर्वांसाठीच नक्कीच आनंदाची बाब आहे. आता आपण 6 जुलै 2023च्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयामध्ये काय म्हटलं ते जाणून घेऊया. हा जो शासन निर्णय आहे त्या संपूर्ण शासन निर्णयाची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या शेवटी आपल्याला दिलेली आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा शासन निर्णय व्यवस्थितपणे पुन्हा एकदा जाणून घेऊ शकता. थोडक्यामध्ये आपण या शासन निर्णयात काय म्हटलं ते आता जाणून घेऊया. राज्यातील खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीतील गुणांच्या आधारे उच्चतम गुणप्राप्त उमेदवारांपैकी शिक्षण सेवकांची अंतिम निवड मुलाखतीद्वारे संबंधित संस्था करील अशी तरतूद विहित करण्यात आलेली आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022च्या आधारे व तदनंतर करण्यात येणाऱ्या शिक्षक पदभरतीसाठी मुलाखतीसह विकल्प निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनांच्या शाळातील शिक्षण सेवकांच्या निवड प्रक्रियेमध्ये अधिक पारदर्शकता आणण्याच्या दृष्टीने विहित कार्यपद्धतीमध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. अ हा भाग महत्त्वाचा आहे, तो या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. मुलाखतीसह विकल्प निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनांच्या शाळातील शिक्षण सेवकांच्या मुलाखतीद्वारे अंतिम निवडीसाठी प्रत्येक रिक्त शिक्षकीय जागेकरिता उपलब्ध असल्यास समांतर आरक्षणासह शासन निर्णय दिनांक 7/2/2019 अन्वये विहित केलेल्या 1:10 प्रमाणाऐवजी 1:3 या गुणोत्तराप्रमाणे उमेदवारांचा प्राथम्यक्रम, गुणानुक्रम, पदासाठीचे माध्यम, प्रवर्ग, विषय व बिंदू नामावलीनुसार उच्चतम गुणप्राप्त उमेदवारांची निवडसूची त्या व्यवस्थापनाच्या लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात येईल.
संबंधित शैक्षणिक संस्थेने अशा उमेदवारांची मुलाखत घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्याद्वारे एकूण 30 गुणांसंदर्भात या उमेदवारांचे गुणपत्रक व निकाल पवित्र प्रणालीवर जाहीर करावयाचा असून त्या आधारे पवित्र पोर्टलमधील शिफारस केलेले आरक्षण व विषय विचारात घेऊन उच्चतम गुणप्राप्त झालेल्या उमेदवारांची रिक्त पदांवर निवड करावयाची आहे. त्यानुसार मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी विहित केलेल्या एकूण 30 गुणांसंदर्भात माननीय आयुक्त शिक्षण यांनी मानक कार्यपद्धती तयार करावी. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर हा उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या सहाय्यानं पाहू शकतो. असा हा 6 जुलैचा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. यातला जो अ भाग आहे तो महत्त्वाचा यासाठी आहे की याच्या आधी एका जागेसाठी 10 उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येत होतं. या शासन निर्णयानुसार अर्थात 6 जुलैच्या या शासन निर्णयानुसार एका जागेसाठी 3 उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवावं आणि त्याची जी प्रक्रिया आहे ती पार पाडावी असं या 6 जुलैच्या शासन निर्णयात म्हटलेलं आहे. परंतु मधल्या काळात या संदर्भात काही बदल जो आहे त्याची चर्चा ही प्रसारमाध्यमामध्ये प्रामुख्यानं होती. त्याच्यामध्ये एका जागेसाठी 10 उमेदवारांना बोलवावं अशा प्रकारचा विचार हा व्यक्त केला होता. या सर्व संदर्भात शासनाचं अधिकृत मत काय आहे ते आपल्याला पवित्र पोर्टलच्या माध्यमातून लवकरच समजणार आहे. सध्या तरी महत्त्वाची बाब ही आहे की शासनाच्या मार्फत शिक्षक भरतीची प्रक्रिया ही पुन्हा एकदा वेगानं समोर जाते आहे. राज्यामध्ये शाळा सुरू होण्याच्या आधी शिक्षक भरती लवकरात लवकर होण्याची तेवढीच नितांत आवश्यकता आहे. शाळांकरिता शिक्षकांची गरज लक्षात घेऊन राज्य सरकारने गतिमानपणे पावले उचलत लवकरात लवकर शिक्षक भरती करावी. मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय अशा दोन्हीही पदभरती लवकरात लवकर व्हावी अशी अपेक्षा सध्या तरी भावी शिक्षक व्यक्त करत आहेत. या अनुषंगाने आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा आणि पवित्र पोर्टलच्या माध्यमातून येणाऱ्या प्रसिद्धी पत्रकावरच फक्त विश्वास ठेवा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी मी थांबतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.